देशाचं थर्ड लार्जेस्ट लँड ओनर, ज्याला ना कुठली सरकार हात लावू शकते ना देशातील कुठलंही कोर्ट. जर का एकदा तुमच्या जमिनीवर वक्फने फक्त बघून सांगितलं की ही जमीन आमची आहे, तर ती जमीन तुमच्याकडून हिरावून घेतली जाऊ शकते. अनेक दिवसांपासून आपण वक्फ बद्दल ऐकत आहोत, जास्त करून सोशल मीडियाद्वारे. तरीही नव्वद टक्के लोकांना त्याबद्दल डिटेल माहिती नाही. आता सध्याच मोदी सरकारने वक्फ ऍक्टवर संशोधन करून त्यामध्ये अमेंडमेंट आणण्याचा विचार केला आहे, जेणेकरून वक्फ बोर्डावर कुठेतरी कंट्रोल बसवता येईल. आठ ऑगस्टला अठराव्या लोकसभेमध्ये बीजेपीचे मायनॉरिटी अफेअर्स मिनिस्टर किरण रिजिजू यांनी वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार चोवीस हे अनाऊन्स देखील करून टाकलं. त्याच दिवशी ते बिल जॉईंट पार्लमेंट कमिटीला रेफर झालं. त्यानंतर लगेच बावीस ऑगस्टला जॉईंट पार्लमेंट कमिटीची यावर बैठक झाली. बघितलं, जर का सरकारची इच्छा असेल तर किती पटापट ऍक्शन घेतली जाते. इकडे केव्हा बिल पास होऊन जाईल आणि आपल्या लक्षात देखील येणार नाही. पण जर का अमेंडमेंट बिल पास झालं तर वक्फ ऍक्ट एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये खूप महत्वाचे बदल होतील. त्याचबरोबर ऍक्टचं नाव देखील चेंज होईल, ते म्हणजे United Waqf Management and Efficiency and Development Act. आणि नाव बदलण्यामध्ये मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोकच आहे. वक्फ बोर्डामध्ये अमेंडमेंट करणं हे खरंच गेम चेंजर ठरू शकेल का? काय आहे वक्फ बोर्ड? वक्फ बोर्डाचे प्रॉब्लेम्स आणि त्याच्या नेहमी कंप्लेंट्स काय येत असतात? वक्फ बोर्डाचे प्रॉब्लेम्स बीजेपी अमेंडमेंट बिल आणून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय की त्यामागे अजून काही वेगळा अजेंडा आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कॉम्प्लिकेटेड मॅटरला एका सिंपल वे मध्ये बघणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला पण एक पूर्ण काम करावं लागेल. आमच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावं लागेल. Hey everyone, welcome back to my channel. मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय थिंक लॉफुल. सर्वात आधी आपण वक्फला थेरीमध्ये समजून घेऊ आणि त्यानंतर ते कसं करप्ट झालं आहे ते बघूया. समजा जर का एखाद्या व्यक्तीने त्याला त्याची प्रॉपर्टी पर्सनल यूज साठी नसेल वापरायची आणि ती प्रॉपर्टी त्याला रिलिजियस किंवा चॅरिटेबल पर्पजसाठी वापरायची असेल, तर इस्लामिक लॉ नुसार तो व्यक्ती ती प्रॉपर्टी वक्फला डेडिकेट करू शकतो. आणि एकदा का प्रॉपर्टी वक्फला डेडिकेट झाली की त्या प्रॉपर्टीची जी ओनरशिप असते ती अल्लाच्या नावाने परमनंटली ट्रान्सफर होऊन जाते. त्यानंतर जो वाकिफ असतो, म्हणजे ज्याने प्रॉपर्टी डेडिकेट केली असेल तो व्यक्ती, त्याची त्याच्या फॅमिलीची त्या प्रॉपर्टीवरची ओनरशिप ही पूर्णपणे संपून जाते. जवळपास सर्वच इस्लामिक लॉ नुसार वाकिफला त्या प्रॉपर्टीमध्ये कुठल्याही प्रकारचा पर्सनल इंटरेस्ट ठेवता येत नाही.
ती प्रॉपर्टी फक्त रिलिजियस आणि चॅरिटेबल पर्पज साठीच वापरली जाते. जी वक्फची प्रॉपर्टी असते ती सांभाळण्याचं काम वक्फचा मॅनेजर म्हणजेच मुतावली करत असतो. मुतावली वक्फचा पर्पज देखील बदलू शकत नाही आणि वक्फची जी काही प्रॉपर्टी असते ती सेल करण्याचा देखील त्याला अधिकार नसतो. आणि हा महत्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवा. जवळपास इस्लामिक लॉचा वक्फ आणि इंग्लिश ट्रस्ट लॉ ह्या कन्सेप्ट ना सारख्याच आहेत, यात थोडासाच फरक आहे. वक्फ हे परमनंट असतं, पण तसंच ट्रस्टचं काही कंपल्शन नसतं. ट्रस्ट केव्हाही डिझॉल्व्ह होऊ शकते. वक्फची प्रॉपर्टी ही रिलिजियस आणि चॅरिटेबल पर्पज साठीच वापरली जाते, पण तसं ट्रस्टची प्रॉपर्टी ही प्रायव्हेट गेन साठी देखील वापरली जाऊ शकते. तुम्ही ट्रस्ट फंड किट बद्दल ऐकलंच असेल. ब्रॉडली वक्फ ही तीन टाईप मध्ये डिवाइड केलेली आहे. First public Waqf, second quasi public Waqf आणि थर्ड म्हणजे प्रायव्हेट वक्फ. पब्लिक वक्फ मध्ये वक्फची प्रॉपर्टी ही फक्त पब्लिकच्या वेलफेअरसाठी वापरली जाते, पण क्वासी पब्लिक वक्फ मध्ये वक्फची प्रॉपर्टी ही पब्लिकच्या वेलफेअरसाठी आणि काही भाग हा फॅमिलीच्या वेलफेअरसाठी वापरला जातो. पण प्रायव्हेट वक्फ मध्ये फक्त वक्फची प्रॉपर्टी ही फॅमिलीच्या वेलफेअरसाठीच वापरली जाते. पण एकदा का त्या फॅमिलीचं सक्सेशन संपलं की ती जी काही प्रॉपर्टी आहे ती रिलिजियस आणि चॅरिटेबल पर्पज साठीच वापरली. हा झाला ब्रॉड कॉन्टूर आणि जवळपास एक हजार वर्षांपासून हेच ट्रेडिशन सुरू आहे. अनेकदा थिअरी आणि प्रॅक्टिकल मध्ये कुठे ना कुठे फरक असतोच. एकदा का एखादी गोष्ट चांगल्या इंटेन्शनने सुरू केली पण त्यात जर का करप्शन आलं तर ती कन्सेप्टच खराब होऊन जाते. चॅरिटेबल लोक स्वतःचीच चॅरिटी करणं सुरू करून देतात. चला तर मग आपण वक्फ बोर्डामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते बघूया. भारतामध्ये अनेक वर्षांपासून वक्फची प्रथा ही सुरू आहे. एकोणावीसशे तेरा मध्ये मुस्लिम वक्फ व्हॅलिडेटिंग ऍक्ट आला. त्यामध्ये वक्फ कसं गव्हर्न करायचं, त्यामध्ये कोण स्टेक होल्डर्स असतील याबद्दल माहिती दिलेली होती. त्यानंतर लगेच एकोणावीसशे तेवीस मध्ये मुस्लिम वक्फ ऍक्ट आला. स्वातंत्र्यानंतर लगेचच एकोणावीसशे चोपन्न मध्ये सेंट्रल वक्फ ऍक्ट आला आणि त्या ऍक्टला रिप्लेस केलं म्हणजेच वक्फ ऍक्ट एकोणावीसशे पंच्याण्णव ने, जो की आतापर्यंत सुरू आहे आणि त्यामध्येच अमेंडमेंट करण्याची चर्चा देखील आता सध्या सुरू आहे. आजच्या तारखेपर्यंत जवळपास बत्तीस waqf बोर्ड आपल्या भारतामध्ये आहेत. प्रत्येक स्टेटचं त्याचं स्वतंत्र waqf बोर्ड असतं आणि शिया आणि सुनी हे waqf बोर्ड देखील वेगवेगळे असतात. वक्फ बोर्डाचं काम असतं वक्फची प्रॉपर्टी मॅनेज करणं, त्या प्रॉपर्टीतनं पैसे कमवणं आणि त्या पैशांमधून वक्फचा पर्पज पूर्ण करणं, चॅरिटेबल रिलिजियस पर्पज साठी ते पैसे वापरणं. वक्फकडे नॅशनल लेवलला सेंट्रल वक्फ काउन्सिल देखील आहे. वक्फ इंडियाचं थर्ड लार्जेस्ट लँड ओनर आहे. रेल्वेज, आर्मी यांच्यानंतर वक्फचाच नंबर येतो.
वक्फकडे आजही नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनी, त्याचबरोबर आठ पॉईंट सात लाख इमूव्हेबल प्रॉपर्टीज, ज्यामध्ये कब्रिस्तान, मस्जिदी, काही दुकानं आणि शेत जमिनींचा समावेश आहे. India third largest land owner आणि एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूटला पैशांची अडचण येऊ शकते. आणि इथेच येतो वक्फ बोर्डाची सर्वात मोठी आयरनी, सर्वात मोठं फेल्युअर, की पूर्णच्या पूर्ण सिस्टमच कंगाल होत आहे. दोन हजार सहा मध्ये सचर कमिटीने रिपोर्ट रिलीज केला. सरकारी कमिटी होती. भारतातील मुस्लिम कम्युनिटीची इकॉनॉमिकल, सोशल आणि एज्युकेशनल स्टेटसवर डिटेल अनालिसिस करून त्यांनी रिपोर्ट दिला होता. ह्या रिपोर्टमध्ये एक चॅप्टर पूर्ण वक्फ बोर्डावर होता. सर्वात शॉकिंग असं आहे की जर का वक्फ बोर्डाने त्या प्रॉपर्टीचं प्रॉपर युटिलायझेशन केलं असतं तर वक्फ बोर्डाची पॉसिबल इन्कम ही बारा हजार करोड होती. पण जेव्हा रिपोर्ट रिलीज झाला तेव्हा वक्फ बोर्डाची इन्कम ही फक्त एकशे त्रेसष्ट करोड होती. कुठे एकशे त्रेसष्ट करोड आणि कुठे बारा हजार करोड. एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूटसाठी हे खूप मोठं फेल्युअर आणि हे कसं होऊ शकतं? यावरच सचर कमिटी रिपोर्टने काही कारण सांगितले आहेत. हे मुतावली म्हणजेच मॅनेजर वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी मॅनेजमेंट न करता करप्शन करतात. ते ती प्रॉपर्टी स्वतःची समजून वापरतात. बऱ्याचदा रिश्वत घेऊन ते ती प्रॉपर्टी रेंटने देखील देतात. बऱ्याचदा असं ऐकण्यात येत आहे की स्टेट वक्फ बोर्डाचे जे काही लोक असतात ते करप्टेड असतात आणि ते करप्टेड मुतावलींसोबत मिळून प्रॉपर्टीचं एक्सप्लॉयटेशन करतात. पण यामुळे वक्फ बोर्डाचा काही पर्पज आहे, चॅरिटेबल किंवा रिलिजियस पर्पज साठी ती प्रॉपर्टी वापरणं हा सिद्ध होत नाही. आणि हेच खूप मोठा प्रॉब्लेम आहे जो अजून फिक्स झालेला नाही. प्रॉब्लेम आहे पण अजून वक्फ बोर्डाने याच्यावर सोल्युशन काढलेलं नाही. यासोबतच सचर कमिटी रिपोर्टने एक मोठं कारण देखील सांगितलं आहे. आपण हे कारण देखील जाणून घेऊया, म्हणजे आपल्याला हॉलिस्टिक प्रॉस्पेक्टिव्ह बघता येईल. वक्फ बोर्डाकडे पैसे नाही याचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे encroachment on the Waqf land, म्हणजे वक्फच्या जागेवरती कब्जा करणे. अशा अनेक केसेस आहेत की प्रायव्हेट प्लेज असतील किंवा गव्हर्नमेंट एजन्सीज यांनी वक्फच्या जागेवरती कब्जा केलेला आहे. कब्जा दोन प्रकारे करता येतो. तो एक म्हणजे सरळ सरळ कब्जा करणे किंवा दुसरं रेंट देणे, पण ते इतकं कमी देणे की ज्याला काहीच सेन्स नाही. आता यात नो डाऊट की वक्फकडे खूप जमीन आहे, पण वक्फला त्या जमिनीची काहीच किंमत मिळत नाही. काही वेळेस जमीन ही गावाकडे आहे, कब्रिस्तानच्या अनेक जमिनी आहेत, यातून इन्कम येणं शक्य नाही. आणि काही प्राईम लोकेशन मध्ये जर का शहरात जमिनी असतील तर तिथे कुठेतरी कब्जा केलेला असेल किंवा रेंट कमी देत असतील. पण जर का वक्फ बोर्डामध्ये इमानदार लोक असते तर त्यांना हे कुठेतरी खटकलं असतं.
त्यांना याचा त्रास झाला असता. त्यांनी अग्रेसिव्हपणे रेंट वाढवलं असतं किंवा कब्जा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता आणि जेणेकरून ते खूप पैसे मिळाले असते आणि हे कम्युनिटीच्या डेव्हलपमेंटसाठी वापरता आले असते. पण आता प्रश्न असा येतो की जर का अशी परिस्थिती आहे तर वक्फ बोर्ड गव्हर्नमेंटचं वक्फ ऍक्टच्या अमेंडमेंटसाठी समर्थन का नाही करत आहे? का वक्फ बोर्ड गव्हर्नमेंटच्या कंट्रोलला घाबरतंय? का वक्फ बोर्डाला ती जमीन हवी आहे म्हणून वक्फ बोर्ड अमेंडमेंट करू देत नाही आहे? किंवा या उलट असं आहे का की यामागे गव्हर्नमेंटचा काही वेगळा अजेंडा आहे? दोन हजार बावीस मध्ये तामिळनाडूमध्ये एक अशीच केस झाली. काही गावकऱ्यांना त्यांची जागा विकायची होती, तेव्हा त्यांना लोकल ऑथॉरिटीजने सांगितलं की तुम्ही वक्फ बोर्डाची परमिशन घेऊन या, त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेऊन या. तेव्हा गावकऱ्यांच्या लक्षात आलं की त्यांची जमीन नाही तर अख्खं गावच वक्फ बोर्डाच्या अंडर येत होतं. गावकऱ्यांना या अगोदर कोणीच सांगितलं नव्हतं की त्यांची जमीन ही वक्फ बोर्डाच्या अंडर येते. त्यामुळे गावकऱ्यांनी आंदोलनं केली आणि कोर्टात देखील गेले. तेव्हा कोर्टाने यावर डिसिजन दिलं की असं कोणीही ही जमीन वक्फ बोर्डाची आहे असं सांगू शकत नाही. पण अशा अनेक केसेस झाल्या आणि त्याच्यामुळे हे लक्षात आलं की वक्फ बोर्डाने त्यांना जे काही पॉवर्स होते ते करप्ट पद्धतीने वापरून जमिनी हडपण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सध्या यावर सोशल मीडियावर खूप चर्चा सुरू आहे आणि यामुळे अशी छवी बनते की वक्फ बोर्ड ही एक अशी बॉडी आहे की जिच्यावर ना कोर्टाचा कंट्रोल आहे ना सरकारचा. बेसिकली हे स्टेट विदिन स्टेट आहे आणि जे त्यांचेच रूल्स फॉलो करतात. मग काय, वक्फ तुमची आमची प्रॉपर्टी पण वक्फची प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर करू शकतं? नाही. पहिली गोष्ट, तुम्ही फक्त तुमची स्वतःचीच प्रॉपर्टी वक्फ म्हणून देऊ शकतात, इतर दुसऱ्या कोणाचीही नाही. पण एक आरोप असा पण आहे की वक्फ ऍक्ट एकोणीसशे पंच्याण्णवच्या सेक्शन चाळीस नुसार वक्फ बोर्डाला जर का वाटलं की ही प्रॉपर्टी त्यांची आहे तर वक्फ बोर्ड इनिशिएटिव्ह घेऊन सर्वे करून ती प्रॉपर्टी त्यांची आहे का नाही हे ठरवू शकतं. पण वक्फची प्रॉपर्टी आहे का नाही हे डिक्लेअर करणं एवढंही सोपं नाही. वक्फ बोर्डाच्या सेक्शन चार नुसार गव्हर्नमेंट सर्वे कमिशनर अपॉइंट करून हे चेक करतं की ही प्रॉपर्टी वक्फची आहे किंवा नाही. लीगल स्कॉलर्सचं असं देखील म्हणणं आहे की इस्लामिक लॉ मध्ये व्हर्बली देखील लँड ही वक्फला देता येऊ शकते, म्हणून यात कुठेही रिटर्न किंवा सिग्नेचर नसते. मग हे ठरवणं खूप कठीण आहे की ही प्रॉपर्टी वक्फची आहे किंवा नाही. वक्फ ऍक्ट एकोणीसशे पंच्याण्णवच्या सेक्शन चौदा नुसार स्टेट वक्फ बोर्डाचे जे काही मेंबर्स आहेत त्यांना स्टेट अपॉइंट करतं किंवा नॉमिनेट करतं.
त्याचबरोबर आता हे समजून घ्या की जर स्टेट वक्फ बोर्डाचे मेंबर्स हे स्टेट नॉमिनेट करताय, म्हणजे बेसिकली बोर्ड हे सरकारच्या मते चालतंय. त्याचबरोबर जो काही सर्वे कमिशनर असतो त्याला देखील स्टेट नॉमिनेट करतं. सेंट्रल वक्फ बोर्डाचे जे काही मेंबर्स असतात त्यांना देखील सरकारच नॉमिनेट करतं. म्हणजे आता हे म्हणणं की बोर्ड हे स्टेट विदिन स्टेट आहे किंवा यामध्ये गव्हर्नमेंटचा काही एक रोल नाही, हे म्हणणं चुकीचं ठरेल. यात अशी धारणा देखील आहे की इस्लामिक लॉ नुसार वक्फ चालतो, यामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा कुठेही संबंध नाही. लीगल स्कॉलर्सच्या मते वक्फ कुठेतरी चुकीचं ठरतंय, कारण मुस्लिम लॉ मधला वक्फ हा मोस्ट कोडिफाईड लॉ आहे. वक्फ पार्लमेंटने केलेल्या लॉज नुसार आणि गव्हर्नमेंटने नॉमिनेट केलेल्या ऑफिसर्स प्रमाणे चालते. पण एक आरोप असा पण आहे की जर का एखादी गोष्ट वक्फने डिक्लेअर केली तर त्यावर कोर्ट देखील काही करू शकत नाही. पण फॅक्ट अशी आहे, जर का एखादा असा डिस्प्यूट झाला तर सरकारने ऑफिशियल गॅजेटनुसार ट्रिब्युनल कॉन्स्टिट्यूट करायचं असतं. ट्रिब्युनल म्हणजे एक क्वासी ज्युडिशियल ऑथॉरिटी असते ज्याला सिव्हिल कोर्टासारखे पॉवर्स असतात. आपल्याकडे अनेक अशा ट्रिब्युनल्स आहेत. For example income tax tribunal असेल, रेंट कंट्रोल ट्रिब्युनल असेल, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल एक्सेट्रा. जे वक्फ ट्रिब्युनल आहे ना, त्याचे जे काही मेंबर्स असतात ते देखील सरकारच डिसाईड करतात. एक स्टेट ज्युडिशियल सर्व्हिसचा मेंबर असतो, एक स्टेट सिव्हिल सर्व्हिसचा ऑफिसर असतो, एक असा व्यक्ती असतो ज्याला मुस्लिम लॉचं आणि ज्युरिस्प्रुडन्सचं नॉलेज असेल. यामध्ये देखील सरकारवर काही बंधनं नाहीत की तो व्यक्ती मुस्लिमच असला पाहिजे. ते हिंदू किंवा पारसी असा व्यक्ती ज्याला मुस्लिम लॉचं आणि ज्युरिस्प्रुडन्सचं नॉलेज असेल, तो त्यात एक्सपर्ट असेल, असा देखील अपॉइंट करू शकतो. ट्रिब्युनलचा डिसिजन हायकोर्ट सुमोटो देखील घेऊ शकतो, वाटलं तर त्यात चेंजेस करू शकतो. इथे झालं ज्युडिशियल ओव्हरसाइट. वक्फ मध्ये कुठल्याही प्रकारचं टॅक्स एक्झम्पशन किंवा नो स्टॅम्प ड्युटी नसतं. मग tax oversight, judicial oversight, government oversight हे सर्व सोडून वक्फ बद्दल काय कंप्लेंट आहेत, त्यावर काय सोल्युशन काढायचं, या प्रॉब्लेम्सवर फोकस करून यावर विचार केला पाहिजे. बीजेपीचं म्हणणं आहे की ह्या बिलनुसार करप्शन, इनएफिशियन्सी किंवा इन्क्रोचमेंटवर इफेक्ट होईल आणि ते नष्ट होतील. सर्वात आधी अमेंडमेंट बिलमध्ये काय पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत आपण ते बघूया. अमेंडमेंट बिलनुसार सेंट्रल वक्फ बोर्डामध्ये दोन मुस्लिम महिला असाव्यात, हे स्क्रॅचर कमिटीच्या रिपोर्टने देखील सांगितलं होतं. त्याचबरोबर दोन नॉन मुस्लिम देखील असावे. पण आता यावर ऑपोजिशनचं असं म्हणणं आहे, जर का सरकारची इच्छा आहे वन नेशन वन लॉ असावा, मग हे रिलिजियस रिप्रेझेंटेशन कशाला?
त्यांचं म्हणणं आहे की हिंदू टेम्पलमध्ये टेम्पल बोर्डवरती काही वेळेस नॉन हिंदूज अलाउड नसतात. आता मोदी सरकारचं ह्या अमेंडमेंट बिल नुसार असं म्हणणं आहे की जे सेक्शन फोर्टी होतं वक्फ ऍक्टचं ते काढून टाकावं. हे सेक्शन फोर्टी असं म्हणायचं की वक्फ बोर्डाला जर का वाटलं की ही जागा आमची आहे तर ते इनिशिएटिव्ह घेऊन ती जागा बघू शकायचे. पण यावर लोकांचे वेगवेगळे मतं पडत आहेत. वक्फ अमेंडमेंट बिल खूप मोठी गोष्ट इंट्रोड्यूस करणार आहे. डिस्ट्रिक्ट कलेक्टरला यात खूप सारे पॉवर्स मिळणार आहेत. सर्वे कमिशनरचे जे काही काम होते, पॉवर्स होते, ते देखील कलेक्टरला मिळणार आहे. सरकारचे देखील खूप जागांचे डिस्प्यूट सुरू आहेत आणि जे काही वक्फ ट्रिब्युनलचे पॉवर्स होते ते आता डिस्ट्रिक्ट कलेक्टरकडे जातील, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याकडे. आणि सरकार कर्मचारी हा सरकारच्या विरुद्धात निकाल देईल का, हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. डिजिटल रजिस्ट्रेशन देखील याचाच एक भाग आहे. बिल पास झाल्याच्या पुढच्या सहा महिन्याच्या आत ज्या प्रॉपर्टीचं रजिस्ट्रेशन होईल तीच प्रॉपर्टी वक्फची प्रॉपर्टी म्हणून ग्राह्य धरली जाईल. दुसरी कोणतीही प्रॉपर्टी असेल ती वक्फची प्रॉपर्टी म्हणून धरता येणार नाही आणि यावर नंतर कोर्टामध्ये केस देखील लढता येणार नाही. इथे ज्युडिशियल रिव्ह्यूला एक्सक्लूड करण्यात आलेलं आहे. आता आपल्याला माहित आहे, गावाकडच्या भागात सोडा पण अर्बन एरियाज मध्ये देखील सहा महिन्याच्या आत प्रॉपर्टीचा सर्वे करणं, रजिस्ट्रेशन करणं हे शक्य नाही. कुठे ना कुठे काही प्रॉपर्टी सुटूनच जातील, कुठे ना कुठे डिजिटलायझेशनचा इफेक्ट हा होणारच आहे. सर्चर कमिटीने देखील यावर खूप सोल्युशन प्रोव्हाइड केले होते. वक्फ बोर्डाला स्ट्रेंथन करा, वक्फ बोर्डाला फुल टाइम प्रोसाइडिंग ऑफिसर द्या, त्याचबरोबर एन्क्रोचमेंट बघा आणि त्याच्यावरती स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या. पण ह्या मुद्द्यांवर कुठेच लक्ष दिलेलं ह्या बिलमध्ये दिसून येत नाही. त्यांनी काहीच मुद्दे लक्षात घेतलेले दिसून येत आहेत. पण एकीकडे असं पण आहे की वक्फ बद्दल सरकारला पॉलिटिक्स खेळण्याचा चान्स मिळाला, कारण वेळ असल्यावर देखील वक्फने स्वतःला मॉडिफाय किंवा मॉनिटाईज केलं नाही, स्वतःच्या समुदायासाठी पैसे कमवता आले नाही आणि हे त्यातल्या त्यात एक ट्रॅजेडीच आहे आणि त्यामुळेच त्यावर पॉलिटिक्स खेळलं जाऊ शकतं. आता यामध्ये पुढे काय होईल हे लवकरच काही महिन्यात आपल्या समोर येईलच. अजून अशा अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.